नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे अष्टलक्ष्मी व्रत व्रत कसं करायचं. अष्टलक्ष्मी व्रत हे तुम्ही तुमच्या मनामध्ये घराची इच्छा, धंदा, घर, धंदा, मुलांचं शिक्षण, काही आर्थिक अडचणी याच्यासाठी ही पूजा असते. आणि घरात आवक, लक्ष्मीची आवक आली तर ते टिकून राहण्यासाठी ही पूजा असते. तर मी ही पूजेला तुम्हाला काय काय करायचं आहे ते सांगते आणि कशी कशी करायची. महिन्याच्या कुठल्याही आठ शुक्रवारी ही याला सर्व आठ लागते आपल्याला. तर ही महिन्याच्या कुठल्याही शुक्रवारी करायची आपण पूजा, किंवा महिन्यातून एका शुक्रवारी केली तरी चालेल. आणि एका महिन्यात म्हणजे आठ शुक्रवार जे पडतात दोन महिन्यात चार चार, तर त्याच्यातले काहीतरी मिसिंगही होतात, तर कधी तीन महिन्यावरही जाऊ शकतात. तरी दर आठवड्याला ही पूजा शुक्रवारी संध्याकाळच्या टायमिंगला करायची. आणि यासाठी तुम्हाला म्हणजे तुमचं जेही मनात इच्छा असेल ते धरायची आणि हे शुक्रवार करायचे. यासाठी तुम्हाला महालक्ष्मी अष्टक वाचावं लागते आणि एक टाईम जेवणाचा उपास असतो हा, एक टाईम जेवणाचा उपास धरायचा. आपल्याला एक टाईम तुम्हाला उपास धरावा लागेल. एक टाईम संध्याकाळी ही पूजा झाल्यानंतर संध्याकाळच्या सहा सहा सातच्या दरम्यान संध्याकाळच्या टायमिंगला ही पूजा करायची मैत्रिणींनो. आणि विशेष म्हणजे ही पूजा करताना सकाळी आपल्याला उपास सोडायचा नाही आहे. सकाळी तुम्ही काही पण फळ फ्रूट किंवा तिखटही फराळाचं केलं तरी चालतील, साबुदाण्याची खिचडी वगैरे भगर हेही चालते या उपासाला. आणि संध्याकाळी तुम्हाला उपास सोडायचा आहे. देवीला तुम्ही जोही कुठलाही नैवेद्य करा, फक्त शक्यतोवर खीर केली तर फारच चांगलं, कारण की सर्वात आवडीचं महालक्ष्मीची खीर आहे, त्याच्यामुळे खीर केली तर फारच चांगलं. आणि खीर नसेल जमत तर दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर या अष्टलक्ष्मी व्रतामुळे खूप फायदे होतात तुम्हाला, एवढे फायदे होतात की सांगू शकत नाही. तुमच्या मनोकामना, इच्छापूर्ती ह्या सर्व पूर्ण होतात. आता हे कसं करायचं यासाठी तुम्हाला चला आता दाखवते या व्रताला आपल्याला काय काय लागणार आहे. तर मी निवडला मैत्रिणींनो, मी याच्यासाठी मैत्रिणींनो हा आज आहे अक्षय तृतीयेचा शुक्रवार पडला. मला हे व्रत करायचं होतं, पण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असते म्हणून मी अक्षय तृतीयेच्या शुक्रवारी हे व्रत करत आहे. म्हणजे या शुक्रवारपासून आता माझा व्रताचा प्रारंभ झालेला आहे. तर दर शुक्रवारी करायचं तुम्ही ठरवा की महिन्याच्या एका शुक्रवारी करायचं. महिन्याच्या एका शुक्रवारी केलं तर हे व्रत खूप लांब जाते. आपल्याला आठच शुक्रवार करायचे आहे, त्यासाठी तुम्ही दर आठवड्याच्या शुक्रवारी हे व्रत करायचं आहे. तर आपल्याला पूर्वव्रत तयारीला काय काय लागते, हे व्रत करण्यासाठी तुम्हाला काय काय लागते, चला मग मी तुम्हाला दाखवते आता तुम्हाला काय काय लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला दूध नैवेद्यासाठी, अभिषेकासाठी दूध लागणार आहे. पेढे, साखरेचा नैवेद्य, कुठलाही नैवेद्य घेतला तरी चालेल तुम्ही, फुलवात लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लागणार आहे, इकडे दाखवशील इकडे समोर, तर तुम्हाला मैत्रिणींनो बघा, पिवळ्या कवळ्या लागतील आठ. ह्या आहे महालक्ष्मी. ह्या आ अष्टमहालक्ष्मी म्हणून तुम्हाला याची पूजा करायची आहे. याचा दही दुधाने आंघोळ करून तुम्हाला ह्या पूजेला मांडायचे आहे. तर ह्या पिवळ्या कवळ्या लागतील तुम्हाला आठ. आणि विष्णू भगवान म्हणून आपल्याला गोमती चक्रांचा वापर करायचा आहे. हे पण तुम्हाला आठ लागतील, हे पण आठ लागतील. आणि मोती शंख लागेल, असला तर ठीक, नसला तरी चालेल. हा एक मोती शंख लागेल. अत्तर घ्यायचं, देवीला आवडती वेणी घ्यायची, मोगऱ्याची छान कुठल्याही सुग सुवासिक फुलांची वेणी असली तर. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला लागणार आहे हे दिवे. तर बघा मैत्रिणींनो, याच्यात थोडीशी हळद टाकून हे दिवे कणकेचे तयार केलेले आहे. आठ दिवे करायचे, याला हळदी कुंकाचे बोटं लावायचे आणि नंतर ते आपल्याला पूजेला लागणार आहेत, म्हणून असे तयार करून ठेवून द्यायचे. तर आता बघा तुम्ही इकडे आपण काय तयारी केलेली आहे व्रताची. मैत्रिणींनो, आता आपल्याला फोटो घ्यायचा, तुमच्याकडे असेल तर एक महालक्ष्मीचा फोटो घेतला, त्याला हार घातला. त्यानंतर तुम्हाला ही आठ विळ्याची पानं आहे, अष्टलक्ष्मी मांडायची आहे म्हणून आपल्याला विळ्याची आठ पाने घ्यायची, त्याच्यावर सुपारी ठेवली, आपलं त्याच्यावर सॉरी त्याच्यावर आपल्याला तांदूळ ठेवलेले आहे आणि एक रुपया ठेवलेला आहे आपण. अशी आठ विळे तुम्हाला तयार करावं लागतील. आणि गणपती, त्यानंतर आपण हे बघू शकता तुम्ही, मी कमळाचं फुल मिळालं तर ठीक, नाही तर कुठल्याही फुलात, लाल कलरच्या फुलामध्ये गुलाबाच्या आपण जी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती वापरता तिचा अभिषेक करून आपल्याला ही मूर्ती ठेवलेली आहे. तर ही कमळाच्या फुलामध्ये ठेवलेली आहे मी, मला मिळालं मार्केटमध्ये म्हणून आणलं मी, नाही मिळालं तर तुम्ही गुलाबाचं फुल यूज केलं तरी चालेल. आणि महालक्ष्मीची मूर्ती असली तर ठीक, माझ्याकडे होती म्हणून मी ठेवली. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अष्टलक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि हा मंगल कलश मांडायचा आहे, हा मंगल कलश तुम्हाला मांडायचा आहे अष्टलक्ष्मीचा. त्यानंतर आता आपण पूर्ण या कवळ्यांचा अभिषेक करणार आहे. दही दूध आणि अभिषेक करायचा आणि यावर ते पूर्ण मांडायचे. चला तर मग आता अभिषेक करूया. बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला तुम्हाला करायचं आहे मैत्रिणींनो अभिषेक याचा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. बघा मैत्रिणींनो, आता आपण या कवळ्यांचा अभिषेक केलेला आहे. आता कवळी आणि गोमती चक्र आपण या पानावर ठेवणार आहे. तर आपल्याला हे असं ठेवायचं आहे, गोमती चक्र याच्यावर आलं पाहिजे. गोमती चक्र जे आहे पैशांवर ठेवायचं आणि कवळी ही तांदळावर ठेवायची. बघा तुम्ही बघू शकता तुम्ही असं ठेवायचं आहे तुम्हाला. बघा मैत्रिणींनो, आपण गोमती चक्र आणि कवळी एक रुपया आणि तांदूळ हे प्रत्येक पानावर तुम्हाला असे ठेवायचे आहे अभिषेक करून. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून याची पूजा करायची आहे. याची पूजा तुमची झाली की तुम्हाला थोडंसं गुलाबाचं आपल्याला अत्तर अत्तर लावून घ्यायचं आहे देवाला. त्यानंतर तुम्हाला मी सांगते तुम्हाला नंतर काय करायचं आहे. तर याची दाखवलं सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. मैत्रिणींनो, आता आपण बघा तुम्ही पूर्ण याची पूजा केलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणायचा महालक्ष्मीचा, तुम्हाला जोही येत असेल तो म्हणायचा. आता छान आपण गुलाबाचं अत्तर लावूया देवीला. बघा तुम्ही सुंदर सुगंधित अत्तर लावून घेऊया. थोडंफार फोटोलाही लावायचं, कलशालाही लावून घ्यायचं. आपण कलशाची पूजा पहिलेच केलेली आहे. कळस जसा आपण नेहमी पूजेचा मांडतो त्याचप्रमाणे तुम्हाला कळस मांडावा लागेल. आणि या अष्टलक्ष्मीला लावण्यासाठी हे असं असं थोडं यूज करायचं, म्हणजे आपल्याला पोचून जाईल की अष्टलक्ष्मीपर्यंत. गणपती बाप्पाला लावून घेऊ. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला सर्व आपली पूजा मांडायची आहे. तुम्हाला कशी मांडणी करायची ते पण सांगितलेलं आहे मी. अशी तुम्हाला अष्टलक्ष्मीची पूजा करायची आहे. रांगोळी वगैरे चौरंगाभोवती आपण जशा नेहमीच्या पूजा करतो त्या पूजेप्रमाणे आपल्याला रांगोळी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला वाचायची आहे अष्ट महालक्ष्मी अष्टक. म्हणजे महालक्ष्मी अष्टक हे कुठल्याही पुस्तकात हे आहे. महालक्ष्मी वैभव लक्ष्मीचं जे पुस्तक असते मार्गशीर्ष महिन्याचं, त्याच्यामध्ये लिहिलेलं राहते महालक्ष्मी अष्टक. म्हणजे महालक्ष्मी अष्टलक्ष्मीच्या पूजेला फक्त अष्टक वाचावं लागतं तुम्हाला. महालक्ष्मी अष्टक वाचायचं, आरती करायची, जो नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवायचा आणि आपला उपास सोडायचा तुम्ही संध्याकाळी. त्यानंतर गाईची पूजा करायची. गाय नसली तर घरात जे पितळीची गाय असते त्याची पूजा करा. त्याची जमत नसेल तर त्या नावाने तुम्ही देवीलाच हळदी कुंकू वाहून द्या, म्हणजे ते अष्टलक्ष्मीच्या मध्ये सर्व देवे आलेले आहेत. तर तुम्ही हे व्रत केल्याने तुम्हाला खूप फायदा मिळते. बघा, सोपं आणि साधं व्रत आहे. आरती वगैरे करून आपल्याला म्हणजे आरती करून घ्यायची, असं असं हे व्रत आहे. तुम्हाला जर करायचं असेल मैत्रिणी, आवडलं असेल तर काही जर तुम्हाला जर असेल तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला विचारू शकता तुम्ही की हे व्रत कसं करायचं आहे. तर मी तुम्हाला आणखी डिटेल एक वेळेस माझी म्हणजे आता आठ गुरुवारी पूजा आठ सॉरी आठ शुक्रवारी पूजा चालणार आहे. तर आठ शुक्रवारी मी तुम्हाला कधी पण तुम्हाला काही कोणाला करायचं असेल तर मी सांगू शकते की इथे हे करा की ते करा. तुम्हाला जर काही अवघडलं असेल या पूजेमधलं तर बघा तुम्ही. तर या अष्टलक्ष्मी पूजेचा खूप भयंकर फायदे होतात. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता. आणि हे करायच्या आधी तुम्हाला देवीला हातात पाणी घेऊन संकल्प सोडायचा आहे. हे व्रत मी कशासाठी करत आहे हा संकल्प तुम्ही सोडा आणि त्यानंतर या व्रताची पूजेची मांडणीला चालू करा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ही पूजा उचलू शकता किंवा स किंवा रात्री उचलू शकता, असं काही नाही आहे, पण सकाळीच उचला शक्यतो राहू द्या रात्रभर. आता सकाळी पूर्ण पूजा आपली विसर्जन करायची, सगळं उचलून ठेवायचं. दर शुक्रवारी तुम्हाला हेच सामान परत यूज करावं लागणार आहे. फक्त हे जे दिवे आहे कणकेचे, ते दिवे तुम्हाला दर शुक्रवारी नवीन नवीन तयार करायचे आपल्याला. आणि हे दिवे पाण्यात विसर्जित करून टाकायचे किंवा गाईला खाऊ घालायचे.
तर हे दिवे दर शुक्रवारी तुम्हाला करावा लागतील. त्यानंतर आणि हे पाण्यात सर्व सामान विसर, फक्त आपल्याला कवड्या, गोमती चक्र, एक रुपये हा तुम्हाला जे तुमचे आठ शुक्रवार होतील तोपर्यंत हा राहू द्यायचा. त्यानंतर हे दिवाळीला ह्याच धनकुंचन म्हणून याची पूजा करायची आपण. म्हणजे आपण जे व्रत केलं आहे ते सिद्ध झालेलं असतं व्रत केल्यावर, तर त्याचीच आपण न दिवाळीच्या वेळेस गोमती चक्राची, कवड्यांची, पैशांची पूजा करायची याच, म्हणजे म्हणजे हे सिद्ध झालेलं असतं तुम्ही व्रत केल्यावर. तर अशा प्रकारे ही पूजा आहे. याचं उद्यापन नाही आहे. उद्यापन लास्ट दिवशी जशी तुम्ही नेहमीची पूजा करता तशी करायची आणि फक्त मंदिरात जायचं. शेवटच्या शुक्रवारी, तुमचा आठवा शुक्रवारी, त्या शुक्रवारी मंदिरात जायचं, देवीची खणनारळ आणि ओटी भरायची. व्रताच्या मध्ये तुम्हाला ओटी भरायला चालणार नाही. तर तुम्ही व्रताच्या शेवटी दे महालक्ष्मीच्या मंदिरात जा, कुठल्याही देवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरायची आणि देवीला नैवेद्य वगैरे काय करायचं, ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची, नमस्कार करायचा. बस एवढंच या पूजेचं आहे. बाकी या पूजेला काही मोठं उद्यापन लागत नाही, काही नाही, काही नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हे जसे जसे तुम्हाला कामं, प्रत्येक कामाच्या वेळेस जर तुम्हाला वाटलं की आपलं होतच नाही तर देवीला विनवणी करा. कुलदेवता अष्टलक्ष्मीमध्ये सर्व प्रकारच्या अष्टभुजा माता, म्हणजे याच्यात एकही देवी अशी राहिलेली नाही आहे की या देवीला आपण विनवलेलं नाही आहे. सर्व देवींचा उद्धार या अष्टमहालक्ष्मी व्रतामध्ये होतो. त्यासाठी या व्रताची खूप भयंकर पॉवर आहे. आणि मलाच हे स्वतःला हे एवढ्या वर्षापासून करायचं होतं, पण करण्याचा योग आलाच नाही. तर आज हा तुम्हाला दाखवण्याच्या निमित्ताने योग आला. आणि माझंही आज कसं की मग एकदम सकाळी माझ्या डोक्यात आलं की आज शुक्रवार आहे गड्या, आपण पुढच्या शुक्रवारी केल्यापेक्षा आज हा शुक्रवार म्हणजे अखजीचा शुक्रवार आहे. हा साडेतीन मुहूर्तापैकी या मुहूर्ताला मानलं जातं आणि विशेष म्हणजे शुक्रवार पडला, त्यामुळे मला ह्या व्रताची सुरुवात करता आली. बघा मैत्रिणींनो, सर्वात सोपं आणि सुंदर आणि घरात प्रसन्नदायी वातावरण वाटणारं हे व्रत आहे. तर बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.